राज मोहोळ हो पायाला थेंब लावण्याचा प्रयत्न होता, तर श्रेयस होळकर हनुमान आखाड्याला सराव करणारा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा. शबास. खुल्या गटाचा महाराष्ट्र केसरीला पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार याचा फैसला आज सायंकाळच्या सत्रात लागणार. महाराष्ट्र केसरीच्या प्रबळ दावेदारांच्या कुस्त्या या कोंढवा नगरीमध्ये पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं पहिलवान बाळासाहेब दांडेकर आपलं करावं तेवढं कौतुक कमी आहे. शबास. बलदंड ताकदीचा पृथ्वीराज मोहोळ, समोरून खेमे डावाची पकड, 2 गुणाची कमाई. भारंदाज भारंदाज लावला इकडं. कोचेसला पुन्हा पुन्हा विनंती करतोय, मी वारंवार सांगतोय, तुम्ही पैलवानासाठी नक्की मार्गदर्शन करा, पण पंचांना कृपया सूचना करू नका. सरपंच म्हणून राष्ट्रीय कुस्ती पंच राजेंद्र वरे, आखाडा प्रमुख ॲडव्होकेट राष्ट्रीय कुस्ती पंच पप्पू कालेकर, साईड पंच.
सरांचं आहे का?
शबास. खुल्या गटातली प्रबळ दावेदारांची कुस्ती चालू आहे. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करावं, का नुसते एफड्या करायच्या आणि बँकेत ठेवायचं? सुशिक्षित मंडळी, म्युच्युअल फंड मध्ये SIP कमी करा आणि आपल्या लेकरामध्ये जरा गुंतवणूक करा. म्युच्युअल फंड मध्ये रिटर्न चांगले असले तरी शॉर्ट टर्म्स मध्ये गिरण्याचे चान्सेस पण असतात. लॉंग टर्मच्या हिशोबाने विचार करा, आपल्या लेकरामध्ये थोडीफार गुंतवणूक करा, काळाची गरज आहे. शबास पृथ्वीराज, शबास श्रेयस. चांगल्या कुस्त्या आयोजक प्रेक्षकांसाठी उपलब्ध करून दिल्या. पुणे प्रारंभ. पुढची कुस्ती ऋषिकेश गाडे खेड लाल कास्ट्यूम मध्ये या, आदेश दुबे दौंड निळ्या कास्ट्यूम मध्ये या.
थोडी 3 सेकंद टिकती नाही बरोबर.
शबास. गोट्यातला पटा लागला होता होळकर, हल्ला धुडकावलेला आहे.
शबास. पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. काय जपायचं, काय जोपासायचं आणि समाजाला काही आदर्श द्यायचा याचा फैसला तुमच्यावर आहे. पुढची गोष्टी आलेत का पैलवान? ऋषिकेश गाडे. आदेश दुबे आलेले आहेत. ऋषिकेश गाडे. चला.
नाही, रुमाल आहे की आपल्याकडे?
चला. गर्दन खेच चालू आहे. शबास पृथ्वीराज, शबास श्रेयस. कृपया रस्त्यात गाड्या लावू नका आणि अँब्युलन्सच्या समोर तर अजिबात नाही. नोंद घ्या. संध्याकाळच्या सत्रामध्ये पण नोंद घ्या. संध्याकाळी बसायला जागा राहणार नाही एवढी प्रेक्षकांची गर्दी होणार. शबास. शबास पृथ्वीराज. अटॅक आणि आक्रमण पाहिजे. अभिषेक ऋषिकेश गाडे. ऋषिकेश गाडे, खेड तालुका. आलेत का पैलवान? हो. शबास पृथ्वी, शबास श्रेयस. आणि वेळ संपले. संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज मोहोळ, मुळशी तालुका विजय.